हर हर गंगे. आज आपण पाहणार आहोत जिथून गंगा अवतरली आणि मोक्षाचा प्रवास सुरू झाला ते पवित्र धाम गंगोत्री. उत्तर काशीतील सर्वात प्राचीन आणि पवित्र काशी विश्वनाथ मंदिर, दुर्गा देवीला समर्पित असलेलं शक्ती मंदिर आणि महिषासुराचा वध करण्यासाठी देवीनं वापरलेलं त्रिशूल. चला तर मग बद्रीनाथपासून गंगोत्रीपर्यंतच्या आमच्या या आध्यात्मिक प्रवासात तुम्ही पण सामील व्हा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आमची चारधाम यात्रा सुरू झाली. केदारनाथाचं दर्शन झालं, बद्रीनाथाचं शांत सौंदर्य अनुभवलं, माना गावातील पांडवांचं स्वर्गारोहण बघितलं आणि आत्ता आम्ही निघालो तिसऱ्या पवित्र धामाकडे, गंगोत्री. बद्रीनाथ मंदिर ते गंगोत्री हे अंतर आहे अंदाजे साडेतीनशे किलोमीटर. हा प्रवास रस्त्यांचा नव्हता, हा भावनिक प्रवास होता, गंगेच्या उगमाकडे नेणारा. गंगोत्रीकडे जाताना आम्हाला रुद्रप्रयाग लागलं, जिथे मंदाकिनी नदी आणि अलकनंदा नदी यांचा संगम बघायला मिळाला. त्यानंतर थोड्याच वेळात आम्ही टिहरी डॅमजवळ येऊन पोचलो. टिहरी जलविद्युत प्रकल्प, उत्तराखंडाच्या पर्वतरांगा, भागीरथीच्या लाटा आणि त्यावर उभं आहे हे टिहरी डॅम, भारतातील सर्वात उंच आणि सर्वात शक्तिशाली धरण. निसर्ग आणि मानवी बुद्धिमत्तेचे हे अद्वितीय संगमस्थान आहे. टिहरी डॅमवरील ब्रिजवर थोडे फोटोशूट केले आणि पुढच्या प्रवासाचा रस्ता धरला. टिहरी डॅम बघितल्यानंतर हिमालयाच्या कुशीत वसलेल्या एका पवित्र शहरात पोचलो, उत्तर काशी. काशीचं उत्तर रूप. ज्याप्रमाणे वाराणसी ही गंगेच्या काठावर आहे, त्याप्रमाणे ही काशी हिमालयात वसलेली आहे. समोर जे मंदिर बघताय ते आहे स्थानिक लोकांची ग्रामदेवता कंडार देवता मंदिर. शेती, पाऊस आणि आरोग्यासाठी इथे प्रार्थना केली जाते. असं मानलं जातं की हा देव कोपला तर निसर्गही थरथरतो. त्याच्याच पुढे आहे हे परशुराम मंदिर, भगवान विष्णूच्या सहाव्या अवताराचं हे मंदिर आजही तपश्चर्याच्या ऊर्जेनं भरलेलं आहे. सत्प्रवृत्ती आणि शक्तीचा संगम. इथे आल्यावर मन एकदम शांत होतं आणि असं वाटतं आपण त्या ऊर्जा क्षेत्रात आहोत. समोर आहे काशी विश्वनाथ मंदिर. वाराणसीपेक्षा थोडं वेगळं, पण तितकंच पवित्र. असं वाटतं की शिव स्वतः येथे निवास करतात.
असं म्हणतात हे मंदिर नवव्या शतकात बांधलं आणि मंदिरातील शिवलिंग हे स्वयंभू आहे. आम्ही तिथे पोचलो तेव्हा मंदिरात आरती चालू होती. आमचं सुद्धा मन त्या आरतीत पूर्णपणे हरवून गेलं. आरती म्हणजे केवळ एक विधी नव्हे, तर मनाची, आत्म्याची होणारी महादेवाची भेट आहे. इथे दर्शन घेतल्याने काशी विश्वेश्वराचं पुण्य लाभतं. अनेक श्रद्धाळू गंगोत्रीच्या यात्रेपूर्वी किंवा यात्रेनंतर इथे दर्शन घेतात. मंदिरातील शिवलिंग दक्षिणेकडे थोडेसे झुकलेले आहे आणि असे वाटते की शिव खूप खोल ध्यानात मग्न आहेत आणि अखंड मानवजातीला इथून आशीर्वाद देतात. या मंदिराच्या समोरच आपल्याला दुर्गा देवीला समर्पित केलेल्या शक्तिदेवीचं मंदिर पाहायला मिळतं. मंदिरातून बाहेर पडणारा त्रिशूल दुर्गा देवीचं प्रतीक मानलं जातं. महिषासुराचा वध करण्यासाठी देवीनं हे त्रिशूल वापरलं होतं. संपूर्ण ताकद लावली तरीही हे त्रिशूल हलवता येत नाही, परंतु एका बोटाने दाब दिल्यावर ते व्हायब्रेट होतं, कंपन पावतं. शक्ती मंदिराचं ऊर्जा केंद्र असलेलं हे त्रिशूल ना कुठे खोल टेकलेलं ना कुठे अडकवलेलं, पण तरीही शेकडो वर्षापासून अचल उभं आहे. त्यानंतर आम्ही शक्तीच्या छायेत असलेल्या हनुमंताच्या भक्तिमय मंदिरात गेलो आणि मनोभावे दर्शन घेतलं. काशी विश्वेश्वराच्या पवित्र मंदिरातून बाहेर पडल्यानंतर आमची वाट होती गंगोत्रीच्या दिशेने. उत्तर काशी ते गंगोत्री हे अंतर शंभर किलोमीटर आहे. या प्रवासात मजा येण्यासाठी आम्ही कराओके सिंगिंग केलं.
ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, मिलोगे हमें तुम जानम कहीं ना कहीं, सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं। रिश्ता दिल से दिल के एतबार का, जिंदा है हम से नाम प्यार का।
हे कराओके सिंगिंग चालू असतानाच आमची गाडी हिमालयाच्या कुशीत एका आडवळणावर थांबली आणि तिथे आम्हाला हिमालयातली खास चव भेटली. काफळ, लालसर रंगाचं, थोडं आंबट थोडं गोड, पण एकदम ताजं. स्थानिक लोक याला गढवाली आम्रफळ म्हणतात. तुम्ही जर उन्हाळ्यात एप्रिल ते जूनमध्ये इथे फिरायला आलात तर हे फळ नक्की खा. निसर्गाचं हे खास गिफ्ट आहे.
स्थानिक लोक म्हणतात, हे फळ खाल्लं नाही तर हिमालय अनुभवला नाही. प्रवास करताना अनेक अनुभव मिळतात, पण काही चवी कायमच्या आठवणीत राहतात. ही सगळी मजा अनुभवताना आम्ही गंगोत्रीला कधी पोचलो ते कळलंच नाही. चारधाम यात्रेतील एक पवित्र टप्पा, जिथे गंगा पहिल्यांदा पृथ्वीवर अवतरली. हिमालयाच्या कुशीतून शांत निसर्गाच्या साक्षीने आम्ही निघालोय त्या दिशेने, जिथे गंगेचं मंदिर आहे आणि ज्या ठिकाणी पवित्र गंगेचा उगम झाला. आम्ही प्रवेशद्वारातून आत गेल्यावर एक वेगळीच ऊर्जा संचारली. मनात गंगेचं नाव आणि हृदयात एकच भावना, हर हर गंगे. दोन्ही बाजूला छोट्या दुकानांची रांग, प्रसाद, गंगाजल, रुद्राक्ष आणि गंगेच्या आठवणींनी भरलेली बाजारपेठ. हे सगळं बघत बघत आम्ही गंगेच्या मंदिराजवळ पोचलो. गंगा नदीचा तट, गंगोत्री मंदिराजवळची सगळ्यात शांत आणि पवित्र जागा, जिथे भक्त गंगेच्या दर्शनासाठीच येत नाही, तर तिच्या सानिध्यात अंतर्मन शुद्धीसाठी येतात. गंगेच्या या पाण्यात फक्त शरीर नव्हे तर मनसुद्धा निर्मळ होतं. गंगोत्री मंदिराचा हा तट म्हणजे नदीचा किनारा नाही, तर जीवनाच्या शुद्धतेचा अनुभव आहे. इथे गंगेचं पाणी खूप थंड पण मनाला ऊब देणारा होतं. आम्ही प्लॅस्टिकचे छोटे ड्रम घेऊन गंगाजल भरण्यासाठी गेलो. गंगाजल भरताना हात थरथरत होते, कारण हे फक्त पाणी नव्हे तर अमृत आहे आणि हा अनुभव आयुष्यभर लक्षात राहण्यासारखा आहे. गंगेच्या पृथ्वीवरील अवतरणाची कथा सर्वात प्रसिद्ध आणि पवित्र आहे. राजा भगीरथ, सूर्यवंशातला राजा, त्याच्या पूर्वजांना श्राप मिळाल्यामुळे ते स्वर्ग प्राप्त करू शकत नव्हते. त्या आत्म्यांना मुक्ती मिळावी यासाठी भगीरथाने गंगेला पृथ्वीवर आणायचं ठरवलं. हजारो वर्ष कठोर तप, हिमालयात उभं राहून ध्यान उपासना केली. शेवटी ब्रह्मदेवाने प्रसन्न होऊन गंगेचं आवाहन केलं. पण एक अडचण होती. गंगेचं वेगवान पाणी जर पृथ्वीवर आलं तर पृथ्वी उद्ध्वस्त होईल. मग भगीरथाने शंकराला प्रसन्न केलं आणि भगवान शिवाने आपल्या जटांमध्ये गंगा अडवून तिचा प्रवाह शीतल केला. अशा प्रकारे गंगा पृथ्वीवर आली आणि भगीरथाच्या पूर्वजांना मुक्ती मिळाली. म्हणून गंगेचं पाणी आपण गंगाजल म्हणून पूजतो, कारण ती भक्ती, तपश्चर्या आणि मुक्तीचं प्रतीक आहे. गंगोत्री मंदिराजवळची ही दर्शन रांग फक्त दर्शनाची नाही, तर अंतर्मनाच्या स्पर्शाची वाट आहे.
मंदिरात पोचलो. गंगा मातेच्या मूर्तीकडे नजर गेली आणि मन एकदम निशब्द झालं. एका क्षणात सर्व थकवा, सर्व चिंता नाहीशा झाल्या. फक्त समाधान, श्रद्धा आणि डोळ्यात थोडंसं पाणी. गंगेच्या चरणाशी डोकं ठेवलं, जणू तिच्या प्रवाहात स्वतःला समर्पित करून घेतलं. परत एकदा शांत आणि समाधानी मनाने गंगा मातेला नमस्कार केला आणि परतीच्या प्रवासाला लागलो. वाटेत एक मस्त पहाडी हॉटेल दिसलं म्हणून जेवायला थांबलो. तिथे आम्हाला पहाडी नमक, पहाडी लसूण, पहाडी लोणची अशा कितीतरी पहाडी गोष्टी विकण्यासाठी ठेवलेल्या बघायला मिळाल्या. तो त्यांच्या संस्कृतीचा एक भाग होता. आम्ही पण त्यांच्या ह्या पहाडी वस्तू विकत घेतल्या आणि पहाडी चवीचा पुरेपूर आनंद घेतला. इथल्या ह्या हिमालयाच्या थंड हवेत हा पराठा म्हणजे एक गरम आणि प्रेमळ अनुभव होता. तर तुम्हाला आमचा हा बद्रीनाथ, काशी विश्वनाथ ते गंगोत्री हा आध्यात्मिक प्रवास कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.